जालनामधील जिल्हा परिषदेच्या दोन शाळेचा हा प्रकार आहे. सुरुवातीला बदनापूरमध्ये पेपर सुरू झाल्यानंतर अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये प्रश्नपत्रिकेच्या झेरॉक्स बाहेर आल्या आणि त्या प्रश्नपत्रिकेनुसार उत्तरांचा सेट झेरॉक्स सेंटरमध्ये तयार करण्यात आला आणि त्याच उत्तरपत्रिका पुन्हा आत पुरवण्याचं काम सुरू झालं. अशा प्रकारची माहिती समोर आली आहे. आपण ह्या व्हिडिओ क्लिपमध्ये सुद्धा पाहू शकतो की कसे आत पेपर चालू असताना बाहेर कॉपी पुरवण्यासाठी किती गर्दी जमली आहे. प्रशासनाने ह्यावरती काहीही प्रतिक्रिया केली नाही. त्याचबरोबर जालनामधील मंठा तालुक्यामध्येही असा प्रकार पाहण्यास मिळाला. तेथेही कॉपी पुरवण्याचा प्रकार पाहायला मिळाला. मोठा गोंधळ तेथे पाहायला मिळाला. अपुरा पोहोचपाटा असल्यामुळे त्यांना कॉपी पुरवण्यापासून रोखताही आलं नाही. याआधी बारावीचे पेपर असताना असा काही प्रकार त्यावेळीही बघायला मिळाला होता. गेला महिनाभर प्रशासनाच्या मीटिंग होत होत्या की कॉपी हा प्रकार बंद व्हावा, पण हा काही प्रकार पाहता त्यांच्या मीटिंग्सचा काहीही फायदा झालेला नाही असे दिसून येत आहे. प्रकारामुळे प्रशासनाचा गोंधळ कारभार आपल्याला ह्यामध्ये दिसून आला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. अशाच प्रकारच्या एज्युकेशन रिलेटेड माहितीसाठी महाराष्ट्र एज्युकेशन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.